hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळचे आता साडेनऊ वाजले आहे आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. अद्विक आठ वाजता झोपेतून उठला, तर आता त्याला थोडीशी झोप येत आहे, पण झोपेच्या आधी म्हटलं त्याला थोडंसं काहीतरी खाऊ घालावं आणि त्यानंतर मग त्याला झोपवून द्यावं. झोपेच्या पहिले त्याला थोडासा नाश्ता करून द्यावा, तर त्याला नाश्ता चारत आहे मी. तर शिवांशला सकाळी टिफिनवरती धिरडे करून दिले होते, मग थोडंसं सारण उरलेलं आहे तर मी माझ्यासाठी करणार. तर अद्विकला ना थोडंफार पराठे वगैरे किंवा उपमा, पोहे वगैरे असं सकाळच्या नाश्त्यामध्ये आता बनवून देण्याचा प्रयत्न करते आणि त्याला स्वतःच्या हाताने खाण्याची सुद्धा सवय लावली आहे, म्हणजे थोडं थोडं तो स्वतःच्या हाताने खाते. तर तुकडे करून ठेवले ना मी त्याच्यासाठीच दिले होते करून, तर त्यांनी थोडेसे आपल्या हाताने खाल्ले. पाणी. तर काल अद्विकला नवव्या महिन्याचे इंजेक्शन देऊ देऊन आणलं. नऊ महिने पूर्ण झाले, आता अकरा महिने पूर्ण झाले, दोन महिने लेट झालं वॅक्सिन, कारण तर ना अद्विकची तब्येत खराब होती, सारखी सर्दी खोकला कफ होता, तर त्याच्यामुळे त्यात देत नाही. तर मग आता जरासा आराम वाटत होता, सर्दीला वगैरे जरा आराम वाटत होता, म्हणून मग काल ना वॅक्सिन दिलं नवव्या महिन्याचं. तर तिला तीन मार्चला पोलिओ आहे असं सांगितलं आहे, तर बघू आता तीन मार्चला पोलिओ पण देऊ दोघांनाही, शिवांश आणि अद्विकला. शिवांश पाच वर्षाचा होतो आणि पाच वर्षाच्या आधीच्या मुलांना पोलिओ डोस दिले जाते आणि अद्विकला सुद्धा मग मिळणार. अद्विक तर आता एकाच वर्षाचा आहे, तर मग अद्विकला पण दिलं जाणार आणि शिवांशचं पण पाच वर्ष पूर्ण व्हायच्या आधी शेवटचा पोलिओ डोस दिला जाणार. तर हे एक महत्त्वाचं आहे. आणि कालच्या व्हिडिओला ना कमेंट आल्या होत्या की लवस्टोरी सांगा ना आणि अद्विकच्या बड्डेची काय तयारी आहे, हॉलमध्ये करणार आहे की घरीच करणार आहे. दोन्ही कमेंटवर मी थोड्या वेळानंतर बोलणार आहे. अद्विकला झोपवून देते, मग त्यानंतर निवांत होते, घरातले कामं वगैरे आवरून घेते. शिवांशला स्कूलमधून पण घेऊन येते. तर कधी शेअर करणार आहे आमची लवस्टोरी, आतापर्यंत काय शेअर केली नाही ते सांगते. आणि अद्विकचा बड्डे आहे मार्च महिन्यामध्ये, तर त्याच्या त्या बड्डेची काय तयारी करणार आहोत, त्या याच्याच बड्डेची नाही तर शिवांशचा आणि अद्विकचा मागे पुढेच बड्डे आहे, त्याच्यामुळे आता दोघांच्याही बड्डेची आम्हाला प्लॅनिंग करायची आहे. तर चला अद्विकला पण त्याचा प त्याचा नाश्ता चारते आणि मी माझी चहा बनली आहे ती पिऊन घेते आणि त्यानंतर बोलते. चला अदू, हे खा, पराठा खा, पराठा खाऊन घे. घराची सगळी आवरावर बाकी आहे. तिकडे बघा बेसिनपाशी भांडे ठेवले आहेत, ते घासायचे बाकी आहे आणि पोछा वगैरे मारायचा आहे आणि फ्रेश व्हायचं आहे. आणि त्यानंतर मग शिवांशला पण स्कूलमध्ये घ्यायला जायचं आहे. पहिले ना घरातले कामं आवरून घेते आणि त्यानंतर मग बोलते तुमच्या. घरातले कामं आवरून घेतले होते आणि त्यानंतर मग शिवांशला स्कूलमध्ये घ्यायला गेले. आता घरी त्याला घेऊन आले. आल्याबरोबर बघा बुकं घेतले, जेवण नाही पाहिजे त्याला, पहिले बुकं घेतले, होमवर्क करायचा असतो त्याला. आणि कधी कधी मग मी स्वतः त्याची बुकं ठेवून देते, कारण तर मी मला अद्विकला वगैरे खाऊ वगैरे घालावं लागते ना, तर मग मीच ठेवून देते त्याची बुकं आणि मग म्हणते की जेवण कर, झोप, आणि झोपून उठल्यानंतर संध्याकाळी आरामात होमवर्क करू, असं माझं असतं. तर सकाळी मी शिवांशला धिरडे दिले होते बनवून. डब्यावरती सुकी भाजी करायला काहीच नव्हती, त्याच्यामुळे आता काय करू असं झालं आणि दिलंच नाही, मग भाजीच नाही दिली. तर मग वेळेवर मग पालकचे धिरडे करून दिले, जे उरले आहे त्याचे धिरडे करून घेते आणि लगेच मग बाळासाठी पण वरण भात तयारच आहे, मग जेवण करायला घेतो.
चला तर आता शिवांशला स्कूलमधून आणलं, त्यानंतर त्यांना जेवण वगैरे चारलं दोघांनाही आणि बाळाला झोपून दिलं मी. तुम्ही कालच्या ब्लॉगला कमेंट केल्या होत्या की lovestory सांगा ना, कधी सांगता, तर त्यावरही बोलते आणि ते आता कधी lovestory तुमच्यासोबत शेअर करणार ते पण सांगून देते. म्हणजे परत अद्विकच्या वाढदिवसाविषयी कमेंट आली होती की अद्विकच्या वाढदिवसाची काय तयारी आहे, हॉलमध्ये करणार आहे का घरी करणार आहे. lovestory शेअर करण्यासाठी ना आपण थोडं थांबू, थोडं जास्त नाही आता थांबावं लागणार, खूप कमी दिवसामध्येच आपण lovestory मी माझी शे शेअर करेल. निवांत वेळ मिळत नाही आहे, निवांत वेळ मिळाला की मी लगेच तुमच्यासोबत lovestory शेअर करणार असं माझं ठरलं होतं, पण भरपूर दिवस झाले निवांत असा वेळ मिळत नाही मुलांमुळे, त्याच्यामुळे शेअर करायची राहून गेली. आणि तर आता कधी शेअर करणार, आजची तारीख आहे अठ्ठावीस फरवरी आणि मार्चच्या तेरा तारखेला अद्विकचा वाढदिवस आहे. तर अद्विकचा वाढदिवस तेरा मार्चला आहे, भरपूर लोकांना माहीत आहे, पण त्याचबरोबर शिवांशचा सुद्धा वाढदिवस आहे अकरा मार्चला. अकरा मार्चला शिवांशचा वाढदिवस असतो आणि तेरा मार्चला अद्विकचा वाढदिवस आहे, म्हणजे दोघांच्या वाढदिवसामध्ये फक्त एका दिवसाचा फरक आहे. तर आमचा विचार असा चालू आहे की शिवांशचा पाचवा वाढदिवस आहे आणि अद्विकचा पहिला वाढदिवस आहे, तर अद्विकच्याच वाढदिवसाच्या दिवशी शिवांशच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करू, म्हणजे दोघांचे दोघांचाही वाढदिवस तेरा तारखेला आपण साजरा करू असं आमचं ठरलेलं आहे. आणि हॉलमध्ये करणार की घरी, तर घरीच त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा विचार केला आहे, कारण तर हॉलमध्ये वगैरे सेलिब्रेट करणं परवडणार नाही. बाहेर कोणताही कार्यक्रम करतो म्हटलं की भरपूर खर्च लागतो आणि भरपूर पैसे जातात. तर हे स्वतःचं घर नाही आणि घर खूप छोटं आहे, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने बर्थडे सेलिब्रेट करतो म्हटलं तर खूप चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट नाही होणार, पण तरीही चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न करू, तर घरीच करणार आहोत. तर ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणारच आहे. तर शिवांचा अकरा मार्चला वाढदिवस आहे, अद्विकचा तेरा मार्चला वाढदिवस आहे. तर शिवांचा अकरा मार्चचा वाढदिवस आम्ही फक्त औक्षण करून घेऊ आणि त्याच्या आवडीचा जे काही गोड पदार्थ आहे ते बनवून मग तो दिवस आम्ही काढू, तसा साजरा करू. पण सेलिब्रेट म्हणतो आपण केक वगैरे कट करणं आणि बाकी सेलिब्रेशन अद्विकच्या वाढदिवसाच्या दिवशीच करू, म्हणजे तेरा मार्चला. अकरा मार्चला शिवांचा वाढदिवस, तेरा मार्चला अद्विकचा वाढदिवस आणि तिथून थोडं पुढं गेलं म्हणजे त्याच हप्त्यामध्ये आमच्या लव्ह मॅरेज लग्नाची ॲनिव्हर्सरीसुद्धा आहे. तर कितवी ॲनिव्हर्सरी आहे आणि काय आहे ते नंतर तुम्हाला बघायला मिळेलच, आजच नाही सांगत. पण तर तुमचं म्हणणं काय आहे, म्हणजे एकाच दिवसाचा फरक आहे तर मग डबल डबल खर्च कशाला, म्हणजे वेगवेगळा कशाला साज सेलिब्रेट करायचा, म्हणजे एकाच दिवसामध्ये परत सगळ्या लोकांना बोलवावं लागणार, त्याच्यापेक्षा मग एकाच दिवशी सेलिब्रेट करू, सगळेजण एकाच दिवशी जमतील आणि एकाच दिवशी मग दोघांचाही वाढदिवस, शिवांचा पाचवा आणि अद्विकचा पहिला वाढदिवस एकत्र साजरा करू असं आम्ही ठरवलं आहे. त्यावर तुमचं म्हणणं काय आहे ते सांगा कमेंटमध्ये. मग आता lovestory कधी शेअर करणार, तर मुलांचे वाढदिवस होऊ देऊ म्हणतो आणि आमच्याही लव्ह मॅरेज लग्नाची ॲनिव्हर्सरी होऊन जाऊ दे. जशी माझ्या लव्ह मॅरेज लग्नाची ॲनिव्हर्सरी होऊन जाणार ना, त्यानंतर मग लव्ह स्टोरीचेच आपण ब्लॉग बनवू. तर तुम्हाला माझी लवस्टोरी कशा पद्धतीने ऐकायला आवडेल, म्हणजे मिस्टरसोबत असताना ऐकायला आवडेल का मी एकट्या एकटीने सांगितलेले ऐकायला आवडेल? कारण तर मिस्टर बारा तास जॉब करतात, त्यांना अजिबात वेळ मिळत नाही आणि संध्याकाळचं शूट करायचं म्हणलं तर ते थकून येतात, त्याच्यामुळे मग ते माझ्यासोबत व्हिडिओ बनवू शकत नाही. तर तुम्हाला डिटेलमध्ये ऐकायचे आहे की ठळक ठळक एक दोन ब्लॉगमध्ये संपवायचे आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मग तशी मी माझी तयारी करतो. म्हणजे लवस्टोरी कुठून सुरुवात झाली आणि कुठे कुठे येऊन आम्ही मॅरेज केलं, मग लव्ह मॅरेज न नंतरचा काही वर्षाचा प्रवास, जसं आता मी एक सव्वा वर्षापासून तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे अद्विक पोटात असताना तेव्हापासून तुम्ही माझी जर्नी बघितली इकडची, पण त्याच्या आधीचं त्याच्या आधी काय काय घडलं, काय नाही घडलं, कसे आम्ही दिवस काढले लग्न केल्यानंतर, ते सगळं तुम्हाला ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, तुम्हाला डिटेलमध्ये ऐकायची आहे की ठळक ठळक ऐकू ऐकायची आहे ते सांगा कमेंटमध्ये, तशा पद्धतीने मग मी व्हिडिओज बनवेन. तर आता संध्याकाळचे सहा वाजले आहेत आणि परत आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. तर इकडे बघा अद्विक आणि शिवांश बसले खाली, त्यांच्या खेळण्याचा पसारा, इकडे अद्विकचा खेळण्याचा पसारा पडलाय, शिवांश त्याच्यासोबत खेळत आहे.
तर आता संध्याकाळ झाली होती, संध्याकाळचे कामं आवरायचे बाकी होते. तर इथे बघा मुलांनी मस्त खेळणे फेकून ठेवले होते, खेळण्यांचा पसारा झाला होता, तो सगळा उचलला. त्यानंतर चटई जमा करून ठेवून दिली आणि झाडू मारून घेतला घराला. संध्याकाळ झाली होती तर. तर बघा हॉलमध्येच नाही मुलांचे खेळणे पडले होते, किचनमध्ये सुद्धा खेळणे पडले होते, परत टेबलच्या खालीसुद्धा, कारण त्या टेबलच्या खाली बरीच गॅप आहे, तिथे त्यांचे छोटे छोटे खेळणे जाते फेकले की, तर तिथूनसुद्धा काढून घेतली आणि घराला चांगला झाडू मारून दिला. जिथे जिथे मी जायचे तिथे तिथे अद्विक बघा मागे मागे यायचा. आता मी झाडू मारत होते तेव्हासुद्धा माझ्या पुढे पुढे होता आणि आता मी जशी गॅलरीत गेली माझ्या मागे मागे आला. थोड्या वेळातच वातावरण बदललं होतं, आज ढगाळ वातावरण झालं होतं, थोडी हवा वगैरे सुटली होती. त्यानंतर जी जाळीमध्ये भांडी होती घासून ठेवलेली ती लावायची होती मांडण्यांमध्ये, तर लगेच मग ती पण लावायला घेतली. तर इथे मी किचनमध्ये आले तर माझ्या मागेच अद्विकसुद्धा आला, म्हणजे मला अजिबात सोडत नाही, मी जिकडे गेले तिकडे अद्विक येतो आणि चिडचिड चिडचिड करतो. तर त्याला बघत बघत संध्याकाळचे कामं करत आहे. तर इथे बघा सगळे भांडे मी मांडणीमध्ये लावून दिले आणि त्यानंतर मग थोडेसे भांडे पडले होते दुपारच्या जेवणाचे आणि चहाचे वगैरे संध्याकाळच्या, तर मग ते पण इथे घासून घेते मी.
तर आता संध्याकाळचे साडेसात वाजले, संध्याकाळचे कामं आवरून स्वयंपाकाला सुरुवात केली. तर स्वयंपाकामध्ये आज करणार आहे वरण भात चपाती आणि fannaschibhaji करणार आहे. खूप दिवसानंतर fannaschibhaji करणार आहे. तर चला, फणस आणला होता मागच्या गुरुवारी, तर तो आहे करायचा अजून, तर म्हटलं आज करून घ्यावा. तर फणस खूप चिकट आहे, थोडंसं ना मी हाताला तेल लावून घेते, म्हणजे चिपकणार नाही हाताला, आणि सुरीला पण थोडंसं तेल लावून घेते. बघा आता अजिबात चिपकत नाही आहे. तर हा कट करते इकडून.
कोवळाच आहे, जास्त जठर नाही आहे. आणि हा मधातला भाग आहे ना, हा काही याचं काही काम नसतं, हे काही एवढं चवदार लागत नाही, हे असं काढून टाकून दिलं ना तरी चालेल. चला सगळा फणस कट करून घेते, नंतर बोलते. आता ना फणस कट करून झाला, याला ना थोडंसं शिजवून घेते मी आणि त्यात टाकते थोडंसं मीठ. चव येणार ते शिजता शिजल्यानंतर नाही का, नाही तर पानचट लागणार मग. तोपर्यंत ना चपात्यांचं पीठ भिजवून घेते आणि सोबतच फणस फणसाची भाजी करायची तर त्यासाठी मसाला लागणार आहे, तर मसाला पण तयार करून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर मसाल्यामध्ये मसाला तयार करण्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते तुम्हाला सांगते. कांदा घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, अद्रक घेतलं आहे आणि टमाटर घेतलं आहे. पण कांदा आणि खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आणि इकडे जो फणस ठेवला होता ना आपण शिजायला, तो पण शिजला आहे. चला आता ना मसाले भाजून घे, म्हणजे कांदा आणि खोबरं भाजून घेते आणि त्यानंतर मग मसाला तयार करून घेते. याच्यात टमाटर, कांदा भाजलेला, खोबरं भाजलेलं, लसूण, जिरं आणि थोडंसं अद्रक आहे. तर हे सगळं मी आता वाटून घेते एकत्र. चला तेल गरम झालं, फोडणी देते. तर आता मसाला पण तेलामध्ये होत आला, होत मसाले झालेत. आता याच्यात टाकते थोडासा गरम मसाला, मिरची पावडर टाकते थोडंसं आणि हळद. आता याच्यात टाकते मी फणसचे पीस जे शिजवले होते ते मसाल्यामध्ये याला चांगलं शिजू देते.
तर हे बघा आपली फन्नसची भाजी इथे.
तर चला फणसची भाजी ना थोडा वेळ अशीच मसाल्यामध्ये शिजू देते आणि भाजी शिजून तयार झाली की तुम्हाला दाखवतेच, पण तोपर्यंत आता चपात्या पण करून घेते. का सगळा स्वयंपाक आता तयार आहे, मिस्टर पण ऑफिसमधून आले, फणसची भाजी पण तयार आहे. आता आम्ही जेवण करण्याची तयारी करतो, जेवण करायला बसतो आणि बोलते तुमच्याशी. आता ना आमचं जेवण वगैरे करून झालं, फणसची भाजी चांगली झाली होती. तर अद्विक अजून झोपलेला नाही, आता सगळं आवरून झालंय. आणि चला मग हा ब्लॉग इथे सेंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये, चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.